काँग्रेसचे शहापूर तालुका सचिव राम वाघ यांनी दिला काँग्रेसचा राजीनामा. काँग्रेस जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या राजीनाम्यानंतर ठाणे ग्रामीण जिल्ह्यात काँग्रेसचे पदाधिकारी राजीनामे देत असून आज शहापूर तालुका काँग्रेस सचिव तथा आदिवासी आघाडीचे युवा तालुका अध्यक्ष राम किसन वाघ यांनी आपल्या पदाचा व काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला आहे. दयानंद चोरगे यांच्यासारखे समर्थ नेतृत्व यापुढे काँग्रेस पक्षात काम करणार नसल्याने त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे द्यायला सुरुवात केली आहे. दयानंद चोरगे यांचा राजीनामा म्हणजे ठाणे जिल्हा काँग्रेसचे पानिपत असून यापुढे ते काँग्रेसचे नेतृत्व करणार नसतील तर काँग्रेसमध्ये काम करण्यात रस नसल्याचे रामकिसन वाघ यांनी म्हटले असून त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. रामकिसन वाघ काँग्रेस पक्षाकडून खर्डी पंचायत समितीची निवडणूक लढवणार होते. त्यासाठी त्यांनी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारीची मागणीसुद्धा केली होती. मात्र दयानंद चोरगे यांच्या राजीनाम्याने शहापूर तालुक्यातील इच्छुक उमेदवार माघार घेत असून रामकिसन वाघ यांनी उमेदवारी करण्याचे सोडून दिले आहे. तसेच पक्षाच्या पदांचा व सदस्यत्वाचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे सादर केला आहे.